अमावस्याचं महत्व खूप आहे आणि अमावस्याचा महाप्रसाद मिळणं त्याच्यापेक्षा डबल महा पुण्य आहे. आरती झाल्यावर महाप्रसाद आहे. सर्व भाविक भक्तांनी महाप्रसाद घ्यायचा आहे. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नका. बाळू धनगराचा महाप्रसाद म्हणजे अठरा रोगावला औषध आहे. मेंढक दर्शन घेतील, मेंढक्यांचं दर्शन झाल्यावर महाप्रसादाला जातील. त्यानंतर रिंगण होईल, त्याच्यानंतर महिला, त्याच्यानंतर पुरुष, त्याच्यात कार्यक्रम चालू राहणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी कुणीही गडबड गोंधळ करायचा नाही. बाळू धनगर कुणाच्या रूपात कुठं हजर राहील आणि कोण गडबड करतोय, कोण गोंधळ करतोय, त्याचं लिखाण बाळू धनगराच्या डायरीला राहील, एवढं आपण लक्षात ठेवायचं. सारं देव एका बाजूला आणि बाळू धनगर एका बाजूला आहे. या बाळू धनगरानं घरच्याच सोडलेलं नाही, मग तुम्ही आम्ही कोण आहे? कारण मुंगीच्या पायात जर घुंगरू वाजायला लागलं, बाळू धनगराला कळतंय, मग तुमच्या मनात काय चाललंय ती कळत नसेल का? शिस्त सगळ्यांनी पाळायची. गाववाल्यांनी चांगलं नियोजन केलंय, महाप्रसाद केलाय, अन्नदाते चांगले आहेत, गावातील सर्व लोक चांगले आहेत, मामांच्या मेंढी माऊलीला चारा देतात, अन्नदान करतात. जिवंत उदाहरण आता देव जिवंत धावतो. माझा देव म्हणजे माझा बाळू मामा. आणि या देवाचं घोड न सांगता प्रदक्षिणा घालतंय. फक्त माणसाला प्रत्येक वेळा सांगायला लागतं, रांगेत दर्शन घे, शिस्तीत ये, गडबड करू नको. ही सांगायला लागू नये. कारण आपण काय करतो याची नोंद बाळू धनगराकडे एवढं लक्षात प्रत्येक पुजाऱ्याला इथं गडबड करता कामा नाही. आचार्याच्या तिथं मोकळं कोणी फिरायचं नाही. पुरुष मंडळी, हा आपला कार्यक्रम आहे, देवाचा कार्यक्रम आहे. अमावस्या आपल्या नशिबानं आपल्या गावाला आल्या. गावातील आलेले सर्व भाविक भक्तांनी जमाल असं पाटी असू दे, बादली असू दे, जी जमल ती वाढायचं. तुमची कोणतीही अडचण असू दे, कोणतीही समस्या असू दे, सेवा केल्यावर बाळू धनगराला सांगा, तुमचं काम जर नाही झालं तर बाळू धनगराचं आयुष्यात तुम्ही नाव घेऊन एवढी ताकद माझ्या बाळू धनगराची आहे. फक्त एक सुद्धा माणूस उपाशी जाता कामा नये याच तरुण वर्गानं सहकार्य करायचं आणि त्याची जबाबदारी तरुण वर्गाने घ्यायची आहे. आपल्या या आया बहिणी आहेत, त्या जेवल्याशिवाय तरुण वर्गानं कोणी सुद्धा बसायचं नाही. पहिला नेम मेंढक, दुसरा नेम महिला मंडळ, तिसरा नेम पुरुष मंडळ, ही आपण ठरवायचं आहे. जर गडबड गोंधळ केला त्याला जबाबदार कोण नसतंय, स्वतः आपण आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
बाळूमामाच्या बोला बोला बाळूमामाच्या.
हाल बोला बोला बाळूमामाच्या नावाने गणपती बाप्पा मंगलमूर्ती करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर वडले दोराचे कंठी भुके माळ मुक्ता फळाचे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित भैरा गौरी कुमरा चंदनाची होटी कुंकुम केसरा हे धरिता मुकुट शोभे तो करा चंदन पोरे करणे हाजीरा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
मोर पीतांबर वर वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना भागवा माझा वाटावे धीरा संकल्पी पावावे मिरवावे नमशावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. शोभे अठ्ठावीस विटेवरी उभा,
वामांगी रुक्माई दिश दिव्य शोभा
काशा भेटी परब्रह्म
करणी माये भीमा उतरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
तुळसी माला गळा कंठे वैजयंती,
कासे पीतांबर कस्तुर ललाटे देव सुरगण विद्येची भेटी गरुड हनुमंत पुढे उभे लाटे. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ हरिश्चंद्र माळा, सुवर्णाची कमरे वनमाला गळा, राई रमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठवा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवन्या येते, चंद्रभागेमध्ये सोने येते, इंद्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
आषाढी
कार्तिकी भक्त जन येती व संत येते, चंद्रभागेमध्ये सोने येते, दर्शन हे रामाचे करो या मुक्ती, देशवासी नामदेव हरे वारते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोला नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांचा बाळा, तुळशीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा चंदन शोभे उभा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, कामाची अवचिता हलहल ते उठले, ते तो आतुरपणे शासन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. जगांबर फणीवरदर सुंदर मदनारी, पंचानंद मोहन मुनिजन सुखकारी, संज्योती बीज वाचे उच्चारी, प्रभू नाम दास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ धामा जय देव जय देव.
धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत आपोळ गावाला, बालपणी त्याने चमत्कार केला, पत्नीचे दर्शन भोजन चालिला.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा जय देव जय देव.
मेंढ्या राखीती उन्हातानात, मोठ्या प्राण्यावर रक्षित, तृप्तीने वागावे कमी नाही होत, हनुमंताला मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ धामा. जय देव जय देव.
गोसावे पाठ जन्मत हाले, मामाचे त्याने सत्व पाहिले, अवघड वेळीचे पाणी पाजता, आशीर्वाद घेती प्रसन्न होता.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ धामा. जय देव जय देव.
दीन दुबळ्याला मामा रक्षिते, पुत्री काल मामा संतान देते, कन्या रोग्याला औषध होते, भंडाऱ्याचा महिमा वर्णा वाचिते.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ धामा. जय देव जय देव.
पृथ्वी तलावर मामाची सत्ता, येती वचन मामा आपुल्या मुलगा, आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन मामा भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ धामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, पहिले आलिंगन अनंत पूजन भावे वालिन म्हणले मामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्धिर्वा प्रकृतिस्वभाव
करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणादि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण माधव वासुदेव हरे, श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमा हरे बाळूमा बाळू मामा हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे बाळू मामा बाळू मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे हरे. बोला पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळू मामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री हरसिंहनाथ महाराज की जय. विठ्ठल देवाच्या नावाने, काशीलिंगाच्या नावाने, मालिंगरायाच्या नावाने, मरवाईच्या नावाने, च्या नावाने, बोला बोला बाळूमाच्या नावाने, बोला बोला बाळूमाच्या शेळमेंढ्याच्या नावाने,
चांगले
बोला भाऊमाच्या राजा घोड्याच्या नावाने, बोला भाऊमाच्या नावाने.
सांग भले. सांग भले. जय बाळूमामा.
हॅलो, पालखीच्या कडेला उभा राहिलेले सर्वांनी खाली बस. हॅलो, पालखीच्या कडेला उभा राहिलेले दादानो, आपण तरुण वर्ग जरा पाठीमागे सारखा कार्यक्रम सगळ्यांना बघायला भेटला पाहिजे, सहकार्य करा.